घट्ट बांध. नमस्कार मंडळी, आपल्या कोकणातल्या आणखी एका व्हिडिओमध्ये Mi Vishakha तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. डोक्याला ओढणी गुंडाळली आहे कारण एक महत्त्वाचं काम आज करायचं आहे आणि त्या कामाला बाबा आणि मम्मीने ऑलरेडी सुरुवात केली आहे. तर मंडळी, ही आमची पेंड्याची अडवी आहे, जी आम्ही भात झोडून झाल्यानंतर जो पेंडा उरतो तर त्या पेंड्याची रचली होती. आणि आत्ता हा पेंडा आम्ही आमच्या बैलांना जिथे बांधतो तिथे बाजूला जी आमची छोटीशी पडवी आहे तर त्या पडवीमध्ये भरतोय. मंडळी, आता एप्रिल महिना जवळजवळ संपत आलाय आणि आगोटची तयारी कोकणात सध्या चालू झालेली आहे. आणि आगोटच्या तयारीचं हे सगळ्यात मोठं काम असतं की बैलांची वैरण व्यवस्थित तिची व्यवस्था करायला लागते. आपण आपल्या पोटाची सोय करतो, त्यांच्या पोटाची सोय पण आपल्यालाच करायची असते. आणि म्हणून ही जी पेंड्याची झेंगटारं आहेत तर ती आम्ही आता आमच्या पडवीत भरतोय. तुम्ही पण येता काय कामाला? या, माणसं कमी पडतायत. कुठं टाकू? तर ही आमची पडवी आहे. बाबांनी इथे सकाळी आज माच तयार केला आणि ह्या माचावर आम्ही अशी झेंगटार आणून टाकायची. ह्या दोघांसाठी चाललंय सगळं. चला, अडवी सगळी खाली करायची आजच, कारण पाऊस कधी पण येऊ शकतो. मधूनच मळब होतं, सकाळी पण मळब आलं होतं. पटापट पटापट पेंडा आणून टाकूया. एकदा पेंडा आतमध्ये आणून टाकला ना की मग जास्त टेन्शन नाही येत. माझा हा अवतार कसा वाटतोय सांगा.
हे जे खाली पेंडे लोंबकतायत तर त्याला पांगली म्हणतात आणि अडवी अशा पद्धतीने रचली जाते. याचं कारण म्हणजे पावसाळ्यात जर पाऊस पडला नंतर अडवी रचून झाल्यावर तर यामध्ये पाणी जात नाही आणि वरती हा असा तुटल्या मुटलेला पेंडा पण टाकला जातो, ज्याला काय गूत म्हणतात ना, त्याला गूत म्हणतात. तर अजून ही एवढी बरीचशी अडवी बाकी आहे. मला वाटलं अडवी कोसळून झाली, पण एवढा पेंडा नेला मी. मी तुम्हाला ती पेंड्याची अडवी दाखवत होते तोपर्यंत मम्मीने एक भारा बांधून घेऊन गेली आहे. आता मी बघते की मला भारा बांधता येतोय का. हा मम्मीने मला एक बंद दिलाय जो मला वाटतं तिच्या साडीचाच आहे. पेंड्याला जाम खाज असते, ती आता अंगाला यायला लागली आहे. सकाळी अंघोळ केली देवपूजा करायची म्हणून, पण आता घाम येतोय आणि त्या घामाला खाज पण येते. ही बघा मंडळी, ही अशी ना एक एक अशी पुंडकी आहेत पेंड्याची आणि हे त्याचं मिळून एक असं हे बघा, हे एक असं मोठं बांधलंय, त्याला झेंगटारं म्हणतात आमच्याकडे, झेंगटारं. तर आता अशी बघूया 4-5 झेंगटारं तरी मी एकत्र करून नेऊ शकते, एवढे मला ताकद आली आहे. तर बघूया, नेते मी. 2 4 5. आता हा भारा बांधताना खरा जोर लागणार आहे, कारण तो मध्येच पाचच्या पडवीपर्यंत जाईपर्यंत सुटायला नको. बघूया मला बांधता येतोय काय. शेसरगाठ मारायची ना
नाही, फिरव इकडनं तिकडनं.
असा खालून
नव असं त्या ह्याच्यात भर.
ह्याच्यात असं
हा.
घेते मी. भारा बांधता आलाय, आता तो उचलूया, डोक्यावर आपटूया आपल्याच आणि नेऊया. सुटू नको रे बाबा.
मोबाईल देऊ.
घेते मी. जमलाय जमलाय जमलाय. काम करणं आणि सोबतच रेकॉर्डिंग करणं डिफिकल्ट टास्क आहे, but we have to do it. चलो, आज अडवी रिकामी करायची आहे, कोसळायची आहे. बघूया किती होत आहे का. आजच कोसळायची, कारण म्हणजे रोज रोज त्या पेंड्याच्या खाजीत कशाला जातील ना मम्मी आणि बाबा. आणि आज मी घरात आहे तर चार हातांना अजून दोन हातांची जोड, म्हणून आम्ही आज कोसळतोय. आणि तर पावसाचा पण भरोसा नाही देता येत, कधी पण येईल. इथं फोन राहा माझा, पडू नको. आता ह्याच्यावर कापूया आपण. एकटीनं उचललास, किती भारी आणल्यास.
असं सांगतो.
चला, एक भारा तरी स्वतःचा स्वतः बांधून तो आणून तो सोडून टाकायला जमलाय. आता मम्मीला मदत करते भारा डोक्यावर वळवून घ्यायला. तिला पण नाही जमत ना तेवढं. आता नंतर भेटू थोड्या वेळाने. टाटा. थांबा, इथे जाऊ नका. कोण कोण कुठल्या कुठल्या टीम मध्ये आहे?
मी अर्णव दोघं एका टीम मध्ये आहे.
हा,
बाकी सर्व तिघ आहेत पण हरतात सारखी.
पण रोज तुमची टीम बदलते.
नाही नाही, आम्ही दोघंच असतो. ह्याला बॅटिंग बॉलिंग धड येत नाही तरी हे
मग वेदू, आकाश, रुद्र आणि प्रिन्स.
हा तीन नसतो, हे तिघच असतात.
बापरे.
आम्ही दोघं.
मग
आणि एकाला काय बॅटिंग बॉलिंग येतच नाही.
क्रिकेट खेळतायत सगळेजण खाली. एवढी अडवी उपसून झाली आहे. हा पेंडा मी उपसून टाकलाय. बाबा आता पेंडा लावतायत. आमच्या मदतीला कोण आलाय? डिगे आलाय. आणि पिण्या कुठं आहे? तो बघा पिण्या, तो बघा, दिसलं दिसलं, तो बघा. ते माझं बाळ दबा धरून बसलंय. हा, ह्याच्यावर झडप टाकली. ये पिण्या, 1 2 3, कमान कमान पिण्या. <laughs> ह्याचं तोंड बघ. चला आपण आता हा पेंडा होईल तेवढा उपसून घेऊया. 6 वाजायला आलेत, बघूया किती उपसून होतोय.